आटपाट नगर होते तेथे ते गरी एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे इकडे दरवर्षी काय होई ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असे सहा वर्ष झाले सातव्या वर्षीही तसंच झालं तेव्हा सासरा रागवला ते मेलेला पोर तिच्या ओटीत घातले तिला रानात हाकलून लावलं पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली ती म्हणाली बाईबाई तू कोणाची कोण इथे येण्याचे कारण काय आलीस तशी लवकर जा नाही तर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्याकरताच मी इथे आले आहे झोटिंगाची बायको म्हणाली बाईबाई तू इतकी जीवावर उदार का तशी ब्राह्मणाची सून म्हणाली हकीकत सांगू लागली ती म्हणाली मी एका ब्राह्मणाची सून दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासरे यांचे श्राद्ध असे माझे असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात अशी सहा बाळंतपणं माझी झाली सातव्या खेपेल्यासुद्धा असंच झालं तेव्हा मामनजी माझ्यावर रागवले आणि ते मला म्हणाले माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला तू घरातून चालती हो असे म्हणून हे मेलेला मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं नंतर मी इथे आले आता जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून रडू लागली तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली बाई तू भिवू नको घाबरू नको अशीच थोडी पुढं जा तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल बेलाचं झाड लागेल तिथे एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर येऊन तिथे पूजेला येतील पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण त्या तुला पाहतील कोण कुठची म्हणून चौकशी करतील तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं तिथून उठली पुढं गेली ते एका बेलाचे झाड पाहिले तिथेच उभी राहिली इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडली तशी ती शे शेजारच्या झाडावर बसून राहिली इतक्यात रात्र झाली तशी नागकन्या देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा केली नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं त्याबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणून म्हणाली तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले त्यांना आश्चर्य वाटले तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली तिने सर्व हकीकत सांगितली नागकन्या देवकन्यानी तिच्या मुलाची चौकशी केली तेव्हा अप्सरांनी ती दाखवली पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं पुढे तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट सा योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं तशी तिने केले ह्याने काय होतं अप्सरांनी सांगितले हे व्रत केलं म्हणजे मुलाबळ दगावत नाहीत सुखा समाधानात राहतात पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली लोकांनी हिला पाहिले ब्राह्मणाला जाऊन सांगितलं भटजी भटजी तुमची सून घरी येते आहे त्याला ते खोटं वाटलं अर्ध न पाहू लागला तो मुलबाळ दृष्टीस पडू लागली पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला घरात गेला मुठभर तांदूळ तांब्यावर पाणी आणलं तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले हातपाय धुवून घरात आला सर्व हकीकत सुनेला विचारली तिने ती सारी सांगितली पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली ही साठा उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुफळ संपूर्ण